तर आता आमच्याकडे ही जी 3 पिल्लं झालेली आहेत, बघू शकता पाठीकडे फिरतायत वगैरे. तर ही ती 3 जी पिल्लं झालेली त्यातला एक दगावला आमच्याकडून. आणि त्याचं कारण म्हणजे कसं होतंय की ह्या पिल्लं जी आहेत ही दोघी जणी आहेत त्या त्यांच्या आईचं दूध पितात. आता म्हणलेला तिघं जणं झालेत आणि तो सहसा एका साईडलाच असायचा दूध वगैरे, कारण की ह्या दोघी सारख्या त्याला तिला पित असायचेत, म्हणून मग आम्ही विचार केलेला आता त्या दोघी त्याला मेंढीलाच पिऊ दे आणि मग आम्ही बाहेरचा दूध आहे तो मात्र आम्ही त्या मेंढा जो झालेला होता तिसरा त्याला पाजूया. अशा विचारामुळे आम्ही त्याला दूध पाजत गेलेला, पण आम्हाला माहीत नव्हतं की दुधात पाणी मिसळ आहे. आणि त्याच्यामुळे एक चुकी ती झाली की हे जे लहान कोकरं आहेत ह्यांना 1 ते सव्वा महिना, सव्वा महिना तरी ना ह्यांनी पाणी नाही पियायला पाहिजे, कारण की पाणी प्यायला मग त्यांना त्रास होतो. आणि मग काही पण करा आणि किती पण औषध करा, मग मात्र ही दगावतात ती 100%. त्यांना वाचू नाही शकत आपण कुठलाच औषध करून. ह्यासाठी त्यांना पाणी नाही पाजलं पाहिजे. तसंच दुधातनं पाणी मिसळ होतंय, हे कसं होतंय हे सर्वीकडेच आता झालेलं आहे. मग आपल्याकडे स्वतःकडे जर समजा गाय वगैरे असेल आणि मग आपण स्वतः काढल्या काढल्या जरी दूध तुम्ही पाजलात ना तरी चालेल, गरम वगैरे करायची गरज नाही आहे, पण पाणी नाही मिसळलेला पाहिजे. आणि बाहेरनं जेव्हा आपण दूध घेतो त्यावेळेला ही मात्र चुकी होतेच होते की <clears throat> ही चुकी होतेच की आपल्याला पाणी मिसळलेलं माहीत नसल्यामुळे आपण आपलं हे जे कोकरू वगैरे आहे ते दगावलं जातं. आणि हे झाल्याच्या नंतर आम्हाला माहीत पडलं की दुधात पाणी वगैरे होतं. शेवटीला ज्यांच्याकडून घेतो त्यांना सांगितलेलं सुद्धा. पण कसं आहे ना की स्वतःचं असणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून ह्या लहान कोकरांची एक काळजी घ्यायची, त्यांनी लहानपणी पाणी नाही पिलं पाहिजे. आणि ही जी लहान कोकरं आहे ती आता जशी जशी आई, आता ही बघा ही इकडे आई आहे आणि ती लांब गेल्यामुळे त्यांचा ओरडणं वगैरे चालू आहे. आणि उन्हात जरी सोडला तरी त्यांना काही त्रास होत नाही, ती खूप चांगल्या प्रकारे फिरतात. तसंच सकाळी सोडतो आम्ही उन्हातनं किंवा संध्याकाळचं जसं टाईम भेटेल तसं सोडतोय. थोडंसं ऊन वगैरे लागलं की त्यांना पण बरं वाटतं. मग अशामुळे ही आपल्याला तर काळजी घ्यायचीच. आता त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही आहे, मेंढीचं दूध वगैरे पिऊन ओके आहे ठणठणीत आणि फिरतात वगैरे, त्यांना कसलंच प्रॉब्लेम नाही आहे की जुलाब वगैरे असं काहीच नाही आहे. मग ह्यासाठीच एवढीच फक्त मोठी काळजी घेण्याची गरज आहे की <clears throat> ज्या वेळेला ती जन्मतात आणि त्याच्यानंतर जो आपण दूध पाजतो ना त्यांना, समजा आता जास्त झालेत, 3 झालेत, कोणाकडे 4 झालेत, मग त्या वेळेला मात्र ही काळजी घेणं गरजेचं आहे की आपण जेव्हा बाहेरचं दूध पाजतो, आता मेंढीला 2 जर पियत असतील तर दोघांची आपली भूक भागवणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण बाहेरचं दूध पाजतो त्यावेळेला आपण तो बिना पाण्याचा दूध पाजला पाहिजे. आणि ज्या वेळेला बाहेरनं घेतो किंवा स्वतःकडे असेल तर खूपच चांगलं आहे, पण बाहेरनं घेतलं की मात्र त्यांना सांगून घेणं गरजेचं आहे. पहिलं असं होत नव्हतं, पण आता ह्या बारीने तसं झालेलं आहे की पाणी वगैरे मिसळल्यामुळे आता तो दगावला गेलेला आहे. ह्यासाठीच आता कोकरं बघा ओके आहेत, खूप छान आहेत आणि फिरत आहेत आपल्या आईच्या मागणं आणि ह्यांचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि हे बघा, हे आमचं पहिली जी गँग होती, म्हणजे पहिली जी आमच्याकडे पिल्लं झालेली ना, त्यातलं हे एक आहे मेंढा आणि तिकडं मेंढी आहे. हे जुळ्याची आहे, एक मेंढा आणि एक मेंढी झालेली. आणि काहीच त्यांचा प्रॉब्लेम नाही, काही टेन्शन नाही आहे. जर आपण गोजरलं वगैरे ना तर आपल्या जवळ येतात. आणि ही सवय आम्ही जरी समजा कोणाला विकलं ना तरीसुद्धा ही सवय त्यांना कायम राहते. जरी तुम्ही बोललात ना चल घरी, तरी सोबत येणार. खायला द्या, कुठलीही गोष्ट नाही म्हणून नाही तर सर्वच खाणार. आणि असं गोजरलात की अगदी आरामात उभे राहतात. ही म्हणून सवय चांगली आहे ह्या मेंढरांची आणि त्याच्यासाठीच हे सोनं आहे आपल्यासाठी, कारण की आमच्यासाठी सोनंच आहे. पण कसं होतंय माहिती आहे का, आम्ही हे जे सांभाळतोय वगैरे पालन करतोय, हे दुसऱ्याकडे गेलं तरी ते सोन्यासारखंच राहतं. ह्या गोष्टीसाठी सर्वांनाच आवडतं. आमच्याकडे जी पण नेता आहेत ना माणसं, एक नेऊ द्या, दोन नेऊ द्या, ती आवडीनं परत फोन करतात की खूपच चांगली सांभाळलेली मेंढरं आहेत. अशी मेंढरं आमच्याकडे म्हणजे आम्ही तर नाही बघितलेली अशी मेंढरं. तसंच हा एक आमचा मेंढा आहे. आता त्याची ना जी मंडळी आहे ती सर्व निघालेली आहेत घराकडे. पोट भरलेलं आहे सर्वांचा, म्हणून त्याचं लक्ष चाललंय की ती कुठे चाललेली आहे. आणि असे गोजरल्यामुळे त्यांना खूप चांगली सवय लागते आणि माणसाला सोडून कुठेच जाणार नाहीत. रानात जरी तुम्ही सोडलात ना तरी तुमच्या अवतीभोवतीच राहणार चरत. तुम्ही जिथं बसाल तिथे झोप काढला तरी ती कुठं जाणार नाही आहेत, कारण की ह्यांना ही सवय आहे ती आपण लहानपणापासूनच लावायची आहे. मग मेंढा असू दे किंवा मेंढी असू दे, त्यांना ही सवय लावली ना की ती खूप चांगली राहतात. आणि मेंढ्या पण ना म्हणजे खूप लाड वगैरे करतो. तसेच आम्ही ह्यांची नावं पण ठेवतो आमची पोरं, आणि खेळतात वगैरे, हे खूप छान वाटतं. आता बघा किती शांत आणि किती त्याला बरं वाटतंय मी हे गोजरते म्हणून. आता इथनं हलणार पण नाही. मग ही सवय आपण लावली ना की आपली मेंढरं कुठंच जात नाही, कुठेही रानात न्या. आता आमच्या इकडं समजा बिबट्या वगैरेचा त्रास आहे, पण तरी पण ना ही मेंढरं लांब म्हणून कुठं नाही जाणार. आपण जिथं बसलोय तिथंच बसणार. नाही दुसऱ्यांकडे जरी आपण विकलेला तर त्यांच्याकडे सुद्धा ती तशीच राहणार आहेत. त्यामुळेच काय होतंय की शेळी पालनापेक्षा ना मेंढी पालन खूप चांगलं आहे, कारण की आपल्याला काहीच त्रास नाही आहे. आपण कुठेही एका ठिकाणी उभे राहून ती मेंढरं चरू शकतात. नाहीतर काय होतंय माहिती आहे का, आपल्या शेळ्या एक ह्या दिशेला त्या दिशेला जाते आणि आपण दुसऱ्याच दिशेला असतो. मग अशामुळे ही मेंढरं आहेत की आपण जिथं उभं राहू तिथंच असतात आणि त्यांची कोकरं पण त्यांना सोडून मात्र लांब जात नाहीत. त्यासाठी असं नाही की आपलं कुठं कोकरू वगैरे गेलंय लांब तर त्याला शोधा वगैरे, अशी काहीच गरज नाही. म्हणूनच मेंढीपालन खूपच चांगलं आहे.
आता कुत्रा आलेला आहे तिथं, म्हणून ती बघा तिथून सर्व पळालेली आहे. तिथं त्यांना कुत्रं दिसलंय, घराकडे चाललेली पुन्हा फिरलेली आहे. म्हणजे काय होतंय की कुत्र्याला जरी बघितलं तरी ती खूप लांब पळतात. त्यामुळे आपल्याला समजतंय की तिथे कोणतरी आलेलं आहे. आता तर बघा ते कुत्रं आहे तिथे कॉर्नरला, काळं कुत्रं आहे. आता तुम्हाला दिसतंय की नाही, आलं ते जवळच आलंय कुत्रं. आता आमची मेंढरं बघा कसं चाललंय, हे गेले बघायला, टेस्ट करायला कोण आहे नक्की, आपल्यातलं आहे का काय. <laughs> त्यांचं चाललेलं आहे. खूप छान आहेत आणि सर्व अगदी म्हणजे अलर्ट राहिलेली आहेत उभी. आणि त्यामुळे ना आपल्याला हे समजतं की आता हे बघा जेवढी अलर्ट राहिलेली आहे त्याच्यामुळे आपल्याला समजतंय की कुठलं तरी प्राणी आलेला आहे. आपली मेंढरं अगदी खूप शांत आहेत. तसं शेडवर सुद्धा ही मेंढरं खूप शांत राहतात. समजा एक आमच्या इथं तर बिबट्या वगैरे फिरतच असतो, त्यामुळे जरी शेड खालनं गेलं तरी ही एका साईडला एका कोपऱ्याला खूप शांत उभी राहतात, काही हालचाल करणार नाही. त्यामुळे त्याची जी धडपड आहे तो करून निघून जातो. आणि शेडवर आपल्या जसं म्हणजे नियोजन वगैरे पद्धतीने केलेलं आहे. सर्व रिटर्न आलेले आहेत. काय झालं, कोण आलेलं, कोण आलेलं? <laughs> सर्व पळून आलेली आहेत. तर बघा कुत्रा तिथे पाठीकडे आहे. ती मेंढरं आमच्या जवळ आलेली आहेत, कारण की ती पुढं जाऊच शकत नाही. मग एवढी चांगली आपली मेंढरं आहेत आणि सांभाळायला काय त्रास आहे. म्हणून ह्याच्यापेक्षा कितीही दुप्पट असली तिप्पट असलीत ना तरी आपण हौसानं सांभाळू शकतो. <laughs> कुत्रा. आता ही बघा, ही जी मेंढरं आहे ती बघा अशी उभी आहेत. आता असं कोण जनावर वगैरे आलं ना तर ती माणसाच्या कडेला धाव घेतात, ज्याने आपला बचाव होईल. बघू शकता सर्व आमच्याकडे आलेली आहेत आणि हे कुत्रं ते घाबरवत आहे. आता हे कुत्रं बघू शकता तशी.